गणेश उत्सवानिमित्त शिर्डीतील एका तरुणाने आपल्या घरातील गणपती बाप्पासमोर साईबाबांची चावडी असा कोरीव काम करून देखावा साकारलाय. जवळपास या तरुणाला हा देखावा साकारण्यासाठी 3 महिन्याचा कालावधी लागला असून या देखाव्यांवर अत्यंत बारीक कोरीव काम या तरुणाने केलंय. देशभरामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असताना विविध ठिकाणी विविध देखाव्यांचं सादरीकरण गणेश मंडळाकडून केलं जात आहे. साईनगरीतील देवेंद्र बेलदार या तरुणाने साईबाबांच्या श्री चावडीचा अफलातून देखावा आपल्या घरातच तयार केल्याने या देखाव्यांचं स्वतंत्र ठिकाणाहून कौतुक होत आहे आणि हा देखावा बघण्यासाठी या तरुणाच्या घरी नागरिक गर्दी करतायत.
माझं नाव देवेंद्र राजेंद्र बेलदार आहे. मी ही चावडीचा देखावा साकारलेला आहे आणि चावडीचा देखावा साकारण्यामागं संकल्पना माझी हीच होती की बाबांचं काहीतरी आपण वस्तू वगैरे किंवा त्यांचं साकारू शकतो काहीतरी असं वस्तू वगैरे.
नेमकं काय ही संकल्पना तुझ्या डोक्यात आली? नेमकं काय संकल्पना होती, डोक्यात कसं काय आली संकल्पना?
म्हणजे मी आतापर्यंत भरपूर समाधी मंदिर, द्वारकामाई वगैरे सर्वांचे देखावे पाहिले होते किंवा मॉडेल वगैरे पाहिले होते, पण चावडीचा मॉडेल किंवा देखावा कुठंच पाहिला नव्हता. मग विचार केला की आपण चावडीचा देखावा वगैरे बनवू शकतो, त्याच्यामुळं हे प्रयत्न होते.
किती दिवस लागले हा देखावा साकारायला? नेमकं कशा पद्धतीचं हे तू काम केलं?
हा देखावा साकारायला मला कमीत कमी 3 महिने लागलेले आहे व मी ड्युटीला आहे संस्थांमध्ये. ड्युटी करून जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेस मी हा देखावा साकारण्याचं काम केलेलं आहे.
प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi, Ahmednagar.